पहिलीच बातमी Manoj Jarange यांच्या संदर्भात. सरकारचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीत जाणार आहे. शिष्टमंडळ Manoj जरांगेंची भेट घेणार आहेत, चर्चा करणार आहेत. शिष्टमंडळात मंत्री शंभूराज देसाई आहे. शंभूराज देसाई यावेळी Manoj जरांगेंची भेट घेतील. मराठा आरक्षणासाठी Manoj Jarange अंतरवाली सराटीत 6 दिवसांपासून उपोषणाला बसले. दिवसेंदिवस त्यांची प्रकृती खालावत चालली आहे. 2 दिवसांपूर्वी कार्यकर्त्यांच्या आग्रहामुळे त्यांनी उपचार घेतले होते, पण सरकार जोपर्यंत तोडगा काढणार नाही तोपर्यंत उपचार घेणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली होती. Manoj Jarange यांच्या उपोषणाबाबतचा तोडगा काढण्यासाठी राज्य सरकारकडून पावलं उचलण्यात येत आहेत. सरकारचं शिष्टमंडळ आज अंतरवाली सराटीत दाखल होणार आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, खरं तर Manoj Jarange यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस. आवाहन करण्यात येत आहे Manoj जरांगेंना वेगवेगळ्या नेत्यांकडून, त्याचबरोबर विनंती करण्यात येते उपोषण मागे घेण्याची, मात्र जरांगे काही ऐकेनात. आज सरकारचं शिष्टमंडळ हे अंतरवाली सराटीमध्ये जाणार आहे. काय चर्चा होणार आहे आणि या चर्चेनंतर Manoj Jarange ही सकारात्मक भूमिका घेतील का?
नक्कीच प्रज्ञा, जर बघितलं तर मागील 6 दिवसापासून जे आहे चौथ्या उपोषणाची Manoj Jarange पाटील यांची सुरुवात झालेली आहे आणि आज सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी दुपारी 1 वाजता दाखल होणार आहे.
जी
यामध्ये जर बघितलं Shambhuraj Desai यांच्या मार्गदर्शनाखाली जे आहे ते शिष्टमंडळ असणार आहे. उदय सामंत देखील या शिष्टमंडळामध्ये जे आहे ते सामील असणार आहे. दुपारी 1 वाजता जे आहे ते सराटी अंतरवाली येथे Manoj Jarange पाटील यांची भेट घेऊन आता हे उपोषण जे आहे ते सोडवण्यात यावे, सरकार यावरती सकारात्मक पाऊल उचलत आहे असं आवाहन जे आहे ते आता शिष्टमंडळाकडून जरांगे पाटील यांना करण्यात येणार आहे. त्यामुळे आता जरांगे पाटील यावरती काय निर्णय घेतात हे पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. एकीकडे जर बघितलं सध्या आता लोकसभाची निवडणूक पार पडल्या, त्यामुळे आता लोकसभेचे जे उमेदवार खासदार जे आहेत ते देखील या ठिकाणी भेटी देत आहे.
जी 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 जी
विरोधी पक्ष नेते देखील या ठिकाणी जाऊन आता भेटी देत आहे. जरांगे पाटील यांना पाठिंबा देताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज जर बघितलं तर उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे हे देखील दुपारी जे आहेत ते Manoj Jarange पाटील यांची भेट घेणार आहेत. त्या ठिकाणी त्यांची चर्चा करणार आहे, काळजी घेण्याचं आवाहन त्यांना करणार आहेत.
जी
मात्र आता सरकारचं शिष्टमंडळ जे आहे ते देखील या ठिकाणी आज येणार आहे. आज 6वा दिवस जो आहे तो उपोषणाचा आहे आणि 6व्या दिवसानंतर जे आहे ते सरकारने सकारात्मक पावलं जे आहे ते उचलण्यास सुरुवात केलेली आहे.
जी जी जी
आज जरांगे यांची भेट ते घेणार आहेत आणि त्यामुळे आता जरांगे पाटील आणि सरकारचं शिष्टमंडळ यामध्ये काय चर्चा होती हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
जोपर्यंत सगळे.